रेणके सरांच्यासाठीचे जे काही प्रश्न आहेत ते मी त्यांच्यापुढे मांडतो. गावकुसाच्या आतला आणि बाहेरचा वंचित समाज आणि ज्यांना एका ठिकाणी स्थिरावताही आलं नाही असा भटका विमुक्त समाज यांच्या लोकशाही व्यवस्थेतल्या सहभागात फरक आहे का आणि काय आहे? भटक्या विमुक्तांच्या साहित्यिक अभिव्यक्तीत स्त्रियांची अभिव्यक्ती एवढ्या कमी प्रमाणात का आढळते? आणि महाराष्ट्रापुरता विचार करायचा तर लक्ष्मण मानेंचं उपरा हे आत्मकथन प्रसिद्ध होऊन चाळीस वर्ष उलटून गेलेली आहेत. या मधल्या काळामधली भटक्या विमुक्तांची अभिव्यक्ती आणि त्यांचा लोकशाही व्यवस्थेतला सहभाग याच्यात काही नातं आहे असं तुम्हाला वाटतंय का? रेणके सर.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी कार्यालय यांचं कौतुक करतो की चौकटी बाहेर, चाकोरी बाहेर जाऊन वंचित घटकात लोकशाही समृद्ध करण्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक प्रचार व प्रसाराचं कार्य तुम्ही हाती घेतलंय. दुसरी गोष्ट एक आपण सर्वांनी ध्यानात ठेवली पाहिजे, जे दिशानी आपल्या भाषणात करुणा या शब्दापासून एक सांगितलं की आपण देशातले वंचित घटक पुढे जायचं असेल तर जास्त त्रास आपल्यालाच सहन करावा लागतो, ही खुणगाठ आपण बांधायची. आणि म्हणून करुणा, प्रेम, दया, जी काही त्याग, हे सगळं करायचं आहे, ही करायची तयारी ठेवून वंचित घटकाला चांगले दिवस येऊन लोकशाही कशी समृद्ध होईल, देश कसा बलवान होईल याच्यावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आता मी मुख्य विषयाकडे वळतो. मला थोडी विस्मृतीचा रोग झालाय, मध्येच मी जर काय असेल तर मी प्राध्यापक दीपक पवारांच्या हातात व्यसन देतो माझी, तुम्ही मला मध्येच ताळ्यावर आणा आणि वेळेच्या आत सगळं बरोबर झालं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. भटक्या विमुक्ताचं नाव आपण घेतो, त्याच्या ऐवजी मी फक्त भटक्या जमाती म्हणणार आहे. त्याचं कारण असं आहे की विमुक्त हा शब्द प्रशासकीय आलाय.
सामाजिक शास्त्रात आणि मानववंशशास्त्रात विमुक्त नाही. ब्रिटिशांनी भटक्या जमातीतल्या काही जमातींना जन्मता गुन्हेगार अठराशे एकाहत्तर साली केलं आणि एकोणीसशे बावन्न साली स्वराज्यात तो कायदा रद्द केला, म्हणून इंग्रजीत त्याला डिनोटिफाईड ट्राईब्स म्हणलं. आधी एक क्रिमिनल ट्राईब म्हणलं होतं, तेही प्रशासकीय. पण डिनोटिफाईड ट्राईब्सचं महाराष्ट्रात विमुक्त जाती असं ट्रान्सलेशन झालंय कागदोपत्री. आता हे डिनोटिफाईड ट्राईब्सचं जाती कसं झालं याचं गौडबंगाल मला कळलं नाही. कुणी केलं, काय केलं, कधी केलं तेही मला माहित नाही, संशोधनाचा प्रश्न आहे. पण ट्राईब या शब्दाचा अर्थ जाती हा होत नाही ह्या दोन्ही अर्थानं, कारण विमुक्त हे मुळातले भटके आहेत आणि समाजशास्त्र मानवशास्त्राला भटका हा भटक्या प्रवृत्तीची माणसं हा शब्द मान्य आहे, त्याच्यावर साहित्य आलेलं आहे. आणि म्हणून साहित्य म्हणजे समाजाच्या वास्तवाचं वास्तव दाखवणारा आरसा अशी जर व्याख्या आपण केली तर सगळ्या प्रकारचं लिखाण जे समाजाचं वास्तव दाखवतं त्याला मी साहित्य म्हणतो. त्या दृष्टिकोनातून या साहित्याकडे जर आपण पाहिलं तर मला तीन चार भाग टप्पे दिसतात. पहिला टप्पा हा ब्रिटिशा अगोदरचा दिसतो, प्राचीन काळातला दिसतो, जो मानववंशशास्त्र समाजशास्त्रातलं लिखाण दिसतं, धर्मशास्त्रातलं सुद्धा लिखाण दिसतं. दुसरा टप्पा हा ब्रिटिश आल्यानंतरचा भाग आहे. तो पहिल्या टप्प्यावर मी विस्ताराने जात नाही, जमलं तर शेवटचा समारोप करताना थोडं बहुत त्याचा भाग घेईन किंवा पुढच्या टप्प्यात मला जे मिळेल ते. पण ब्रिटिशांनी जे भटक्या विमुक्तांच्या संदर्भामध्ये साहित्य निर्माण केलं ते भटक्या विमुक्ताला बदनाम करणारं नकारार्थी असं होतं. उदाहरणादाखल खूप आहेत वेगवेगळ्या भाषेत दिलेलं, पण कन्फेशन ऑफ ठग्स हे एक पुस्तक ब्रिटिश काळात त्यांनी केलं, कायदा तयार करायच्या आधी, की लोकांमध्ये नकारात्मक भावना तयार करण्यासाठी. आणि दुसरं गावगाडा, त्र्यंबक नारायण आपटे हे एक सनदी अधिकारी होते, ते नोकर असताना सर ब्रिटिशांचे त्यांनी ते पुस्तक लिहिलं. त्याच्यामध्ये हे नुसते चोर, दरोडेखोर, फसवेगिरी करणारे लोक कसे आहेत हेच केलं. ऐतिहासिक पार्श्वभूमी नाही, सामाजिक पार्श्वभूमी नाही, त्याच्यासाठी ते कसे प्रवृत्त झाले याचं काही विश्लेषण नाही. पण एक न यांच्याबद्दल नकारार्थी भूमिका तयार व्हावी आणि हे चोर दरोडेखोर समजले जावेत हेच त्या पुस्तकाचं आउटपुट आहे. म्हणजे असं एक साहित्य ब्रिटिशकालीन आलं.
त्याच वेळेला विठ्ठल रामजी शिंदे, ते मला वाटतं एकोणीसशे पंधरा साली त्यांनी याच्यावर लिहिलं की यांच्यात सुधारणा झाली पाहिजे आणि हे असे का प्रवृत्त झाले त्याचा विचार केला पाहिजे असं ते म्हणाले. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली ॲनिहिलेशन ऑफ कास्ट हे लिखित भाषण आहे त्यांचं, तेही साहित्य आपण समजलं तर त्यांनी, मी थोडक्यात सांगतो, ते बरंच लिहिलंय त्याच्यावर त्यांनी, पण त्यांनी असं सांगितलं की स्वतःला नीतिवान समजणाऱ्या समाजाने, माणसानी या लोकांना आश्रय दिला, मदत केली तर हे माणसात येतील आणि म्हणून हे त्यांच्यापेक्षा पहिलं कर्तव्य ह्या देशातल्या नीतिवान समजल्या जाणाऱ्या लोकांचं आहे, याला सुधारणा करण्याचं. अशा प्रकारचं लिखाण त्यांनी केलं. त्यांनी ते धर्मातल्या काही रूढींना सुद्धा केलेला आहे, पण तो सगळा भाग घेत नाही, वेळ जातो. त्याच्यानंतर जो चौथा टप्पा येतो तो जो प्राध्यापक दीपक पवारनी केला तो एकोणीसशे ऐंशी साली पहिलं जे उपरा म्हणजे सो त्याच्या आधी बरंच आहे ते शंकरराव खरातांनी लिहिलं, अण्णाभाऊ साठेंनी लिहिलेलं आहे, लालजी पेंडसेंनी लिहिलेलं आहे. शंकरराव खरातांनी तर सांगितलं की हे अदृश्य चेहऱ्याचे लोक आहेत, स्वराज्यात विकासाच्या प्रक्रियेत हे अदृश्य आहेत, कुठे आहेत आता म्हणजे तिथून ते सांगितलं. परंतु भटकेतरांनी लिहिलेल्या या साहित्याकडे, बळी ही कादंबरी मालती बेडेकरांनी लिहिली, त्या सोलापूर सेटलमेंटच्या एक्झिक्युटिव्ह ऑफिसर्स होत्या, पण ते भटकेतर होत्या. त्यांनी चोरी न करणारा माणूस, चांगला अधिकारी बनू इच्छिणारा माणूस, शाळेमध्ये प्रावीण्य मिळवणारा तरुण कसा अगतिकतेने गुन्हेगार ठरतो, ही पोलीस यंत्रणा आणि कायदा कसं गुन्हेगार नसलेल्या माणसाला गुन्हेगार करते, ह्या बळी या कादंबरीत अनुभवावर आधारित लिहिलेलं आहे. पण या सगळ्या वांग साहित्याकडे वाङ्मयीन मीमांसा या दृष्टिकोनातूनच पाहण्यात आलं, त्या समस्येकडं गंभीरतेने लक्ष देण्यात आलं नाही. खरं या समस्येकडे लक्ष द्यायला सुरुवात एकोणीसशे ऐंशी पासून झाली. उपरा आलं, त्याच्या पाठोपाठ उचले आला, त्याच्या पाठोपाठ गबाळ आलं दादासाहेब मोरेचं. म्हणजे अशी मग सगळी लिस्ट नाही वाचत, पण एक चाळीस पन्नास आत्मकथनं आजपर्यंत भटक्या विमुक्ताची दगडफोडे आलं वडार समाजातले. म्हणून या भटक्या विमुक्त समाजामध्ये स्तर आहेत. ह्या सगळ्या साहित्यांचा आता सगळ्यांची नावं घेत नाही, पण याच्यातून निष्पन्न काय होतं, काय प्रकट होतं, ते पहिलं प्रकट होतं ही गावगाड्याचा किंवा चातुर्ण व्यव चातुर्वर्ण व्यवस्थेचा हे भाग नाही आहे, उत्पादन प्रक्रियेचा भाग नाही आहे.
हे लोकांचं मनोरंजन करणारे उत्पा उत्पादनाचे भाग सोडून त्यांच्या ज्या गरजा आहेत, मग आरोग्याची सेवा असेल, जंगलातून आणून दाखवा, वनस्पती आणून द्यायच्या, वनस्पती औषधं किंवा जंगलातले पशुपक्षी दाखवून त्याचा खेळ करायचा, साप, माकड, अस्वल, घुबड, पोपट अशासारख्या, बोकड अशा लोक याचे खेळ करून पोट भरायचे, दोरीवर कसरत करून पोट भरायचे, अशा प्रकारच्या ह्या भटक्या जमाती या ज्या आहेत, याचं काय झालं ह्या आत्मकथनातून आहे. हे आत्मकथन त्या त्या जमातीचे प्रातिनिधिक चित्रण आहे. आता हे अलीकडचं एक मी नाव घेऊ इच्छितो, देशधडी, डॉक्टर नारायण भोसलेंनी लिहिलेलं आहे. मला असं वाटतं ते वाचावं तुम्ही, खूप समजून उमजून त्यांनी लिहिलेलं आहे. स्वतःचं दुःख तर फार अतिरंजितपणा न करता लिहिलेलं आहे. जे लोक म्हणतात की यांना सवय लागली रडगाणं गायची, रडगाणं तर आहेच आहे, भूक विश्वात्मक आहे. जोपर्यंत भुकेत पोटात भुकेचा आगडो मुसळलाय तोपर्यंत रडणारच तो. त्याला तुम्ही तसं म्हणालात तर त्यांच्या समस्याकडे दुर्लक्ष केल्यासारखं होतं. म्हणून जे जे लोक लिहितात त्यांच्या समस्या कशा सुटतील याचा विचार सुरू झाला तर लोकशाही जास्त प्रगल्भ आणि समृद्ध होणार आहे, बंधुत्वाची स्थापना जास्त होणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या आत्मकथनातून जे प्रश्न समोर आलेले आहेत की हे चातुर्वर्ण व्यवस्थेचा भाग नाहीत, उत्पादन व्यवस्थेचा भाग नाही, गावात घर नाही, रानात शेत नाही, स्मशानभूमी नाही, पाय ठेवायला मालकी हक्काची जागा नाही, आज इथं तर उद्या तिथं. शंकरराव खरातांनी हे लिहिलं, जे ज्याच्यावरून ते म्हणाले की हा अदृश्य समाज आहे. मग हा विकास प्रक्रियेतला अदृश्य समाज महाराष्ट्रात आहे तसा देशभरात विखुरलेला आहे. आणि ह्या तज्ज्ञ लोकांनी यांची जी लोकसंख्या काढलेली आहे हिशोब करून मिळालेल्या आधार हाताशी घेऊन, ती पंधरा कोटीच्या दोन हजार एक सालाचं एक्स्ट्रापोलेशन, ते पंधरा कोटी लोकसंख्या अशा लोकांची असेल. आणि जो रॅपिड सर्वे केलाय सरकारी यंत्रणेने आणि विद्यापीठांनी मिळून संयुक्त या सगळ्या संशोधकांनी, त्या पंधरा कोटीतले चौपन्न टक्के लोक अंतरायला जमीन आणि पांघरायला आकाश अशा अवस्थेतले आहेत, जे अदृश्य आहेत, ज्यांच्याकडे आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही. हे दोन हजार एक सालचं, नंतरच्या काळात थोडं बहुत काही मिळालं असेल, पण आजच्या विकास प्रक्रियेत जिथे आपण आज पंच्याहत्तर वर्षानंतर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत आहोत, करूयात, आनंदाची गोष्ट आनंदाने करूयात, पण हा स्वातंत्र्य महोत्सव करत असताना पंधरा कोटी लोक या स्वातंत्र्याच्या स्वराज्याची गोड फळं चाखण्यासाठी वंचित आहेत, याच्याकडे आपण लक्ष देणार आहोत की नाही, या दृष्टिकोनातून खरं बंधुत्व समता आपण जागवणार आहोत का, भारतीय राज्यघटनेला आपण प्रमाण मानणार आहोत का, हा भाग आपल्या पुढे येतो.
हर्षदला विचारतो, कन्फ्युज ते जरा मागे ठेव.
आणि म्हणून यांचे एक खूप प्र म्हणजे यांचे विवाह पद्धती वेगळ्या आहेत, यांच्यात अज्ञान आहे, जात पंचायतीचा प्रभाव आहे, ह्या जात पंचायतीमध्ये कठोर शिक्षा आहे, विवाह पद्धतीमध्ये बाहेर जाता येत नाही, जाती जातीतच करता येतं, त्या अनेक गोष्टी आहेत. त्या मी सगळ्या पुढच्या प्रश्नाच्या अनुषंगानं, कारण वेळ भरपूर सांगायचं, तर मी ते सांगतो. पुढचा प्रश्न वगैरे जेव्हा, कारण आम्ही ते दीपक पवारांना सांगितले की तुम्हाला काय पाहिजे ते प्रश्न विचारा, आम्ही सांगू. मी ते थांबतो.
की शासनाच्या ज्या काही सगळ्या योजना आहेत भटक्या विमुक्तांच्यासाठीच्या असतील, या सगळ्या योजना जो काही तथाकथित मुख्य प्रवाह आहे त्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी खरंच उपयोगी पडतात का? आणि वंचित समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी पुरेसा दबाव करणारं, निर्माण करणारं साहित्य भटक्या विमुक्तांमधनं अलीकडच्या काळामध्ये लिहिलं जातंय का?
या प्रश्नाला जोडून तुम्ही पहिल्यांदा जो प्रश्न विचारला होता तो साधारणतः जुळतो की गावकुसा आतल्या आणि गावकुसा बाहेरच्या लोकांना लोकशाहीचा कशा प्रकारे लाभ झाला. तर गावकुसातलं थोडंसं मी एक दोन मिनिटात आधी सांगतो आणि मग भटक्या मुक्ताकडे येतो. मी पहिली पंचवार्षिक योजना आणि पहिली निवडणूक स्वातंत्र्यानंतरची पाहिलेला, लहान होतो पण पाहिलेला आहे. पहिल्या निवडणुकीतला अजेंडा इतर सगळ्याबरोबर महत्वाचा खेड्याचा विकास आणि झोपडपट्टी निर्मूलन योजनेवर होता. आणि नंतर नंतर झोपडपट्टी निर्मूलन आणि खेड्याचा विकासाऐवजी झोपडपट्टी सुधारणा आणि गरिबी हटावर आला. म्हणजे हे सौम्य झालं, झोपडपट्टी निर्मूलन गेलं, गलिच्छ वस्ती सुधारणा आली, म्हणजे योजनेचं नावच निर्मूलन नाही, सुधारणा. आणि मग खेड्यांचा विकास गेला, गरिबी हटाव आली, म्हणजे वरचे वर कमी होत आलं. आणि एक काम झालं की अडीअडचणीत, आपत्तीमध्ये, दुष्काळामध्ये लोकांना जगवण्याचा काम मात्र खुबीनं झालं. रोजगार हमीची योजना आली. रोजगार हमीच्या योजनेचा लाभ असा झाला की एकोणीसशे बहात्तर पासून आजपर्यंत पिढ्यानपिढ्या त्या कुटुंबातली माणसं रोजगार हमीवर कामच करतात. आत्ता प्रश्न त्याच्यातून उठतोय, आम्ही भारतात निर्धन भूमिहीन म्हणून जन्माला आलो, ते देशात पिढ्यानपिढ्या मजुरी करणार करण्यासाठीच का का आमची साधन निर्मिती होणार? रोजगार हमीचा फायदा वर्ष दोन वर्ष तीन वर्ष घेऊन आम्ही कशाचे तरी साधनाचे मालक होणार का? ती साधन निर्मितीकडे लक्ष दिलं जात ते अजून म्हणजे गावकुसा आतल्या लोकांच्या साधन निर्मितीकडे लक्ष दिलं जात नाही आजही. आता गावकुसा बाहेरच्या लोकांचा विचार केला तर हे जे लोक जगत होते त्यांचे पारंपरिक जीवन जगण्याची साधनं कायद्यानं हिरावून घेण्यात आली. वन्यजीव संरक्षण कायदा झाला, मदारी, माकडवाला, सापवाला सगळे बेकायदेशीर ठरले. उद्याच्या न्यारीची तरतूद त्यांच्याजवळ नाही. प्रिव्हेन्शन ऑफ बेगरी ऍक्ट आला, भिक्षा मागणारे लोक बेकायदेशीर ठरले, गुन्हेगार ठरले. हे स्वराज्यातलं आहे, ब्रिटिशांचं नाही. प्रोहिबिशन ऍक्ट आला, ते लमाण पारधी दारू काढायचे, दारू विकायचे, प्यायचे, सगळे गावातले लोक पण पाटील कुलकर्णी प्यायचे, मेलं नाही कोण, मरत होते, मजा करत होते, नाचत होते कधी कधी. पण दारूबंदीचा कायदा आला, हे सगळे बेकार बेकायदेशीर झाले. दारूबंदी न उठली, दारूचे लायसन्स देण्यात आले, दारूच्या विक्रीचे ठेके देण्यात आले, पण परंपरागत दारू विकण्याचं कौशल्य तयार करण्याचं ज्यांच्याकडे होतं त्यांच्याकडे हे ठेके गेले नाहीत, ही प्राडो उत्पादन प्रक्रिया गेली नाही, हे भाऊबंदात आली, मधल्या वर्गात आली आणि हे बाजूला झाले. म्हणजे लोकशाहीच्या विकास प्रक्रियेचा लाभ म्हणण्यापेक्षा अलाभ म्हणून त्याला हानी त्यांच्या परंपरागत त्याला हानी पोचत गेली. आणि आज उदाहरणं अनेक देता येतील की ही परंपरागत जगण्याची साधनं हिरावून घेतल्यामुळं यांच्यामधली बहुसंख्य माणसं अनैतिक आणि बेकायदेशीर धंद्याकडे ढकलली जात आहे. हे social push and pull factor, तो इकडे ढकललं जातं मुख्य प्रवाहातून आणि दुसरीकडे अनैतिक बेकायदेशीर प्रवाहामध्ये ओढले जात आहे. तर हे काम लोकशाहीत होत आहे भटक्या विमुक्ताच्या बाबतीत या घडीला.
दलित आणि ग्रामीण साहित्यामधून झालेलं वंचितांचं चित्रण हे एक प्रकारे साहित्याचं लोकशाहीकरण आहे असं वाटतं, त्यावरचं तुमचं मत काय आहे? आणि वंचितांचं प्रभावी चित्रण साहित्यातून होण्यासाठी आधी साहित्याचं लोकशाहीकरण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
मला साधारणतः जो फरक दिसतो तो दलितांची आत्मकथनं ही त्यांची अस्मिता जागी करणारी आहे आणि भटक्यांची आत्मकथनं हे त्यांचा अस्तित्वाचा लढा दाखवणारी आहे. त्यांना अस्तित्व म्हणजे फरक दोन घटकातला मला असा दिसतो, एकीकडे अस्मितेचा लढा आहे, स्वाभिमानाचा लढा आहे आणि दुसरीकडे भटक्याचा अस्तित्वाचाच लढा आहे. माझा हात पसरणं बंद झालं पाहिजे, मला राहायला जागा मिळाली पाहिजे, छोटंसं का असेना घर मिळालं पाहिजे. आता दलितांचं कसं आहे, लोकशाहीमध्ये जरी किती वंचित असले, शोषित असले तरी पाच वर्षाला एकदा का होईना राजकीय पुढारी हात जोडून तिथे जातो की मला मतदान करा. हे अस्थिर भटके ज्यांचं मतदार यादीत नाव नाही असलं तर इलेक्शनच्या वेळेला बेळगावचे कुठेतरी नागपूरला असतात, त्यांच्या पुढे हे पुढारी हात जोडून जायचा प्रश्नच येत नाही. म्हणजे त्यांच्याकडे ते प्रेशर टॅक्टिसचं राजकारण करू शकतात, ही लोकशाहीने दिलेली शक्ती आहे. आणि इथे भटक्यामध्ये हे एकत्र येऊन मतदानाचा अधिकार गाजवू शकत नाहीत आणि जाब विचारू शकत नाहीत किंवा तडजोड हे द्या हे आमचं म्हणणं आहे, हे केलं तर आम्ही तुम्हाला मत देतो असं म्हणू शकत नाहीत. ही यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. ह्या लोकशाहीतला दोन भाग आहे. तुम्ही मध्ये मला एक आठवलं, तुम्ही मागचं बोललेलं
धन्यवाद सर. हा, हो, बोला ना, बोला बोला.
भटक्या मुक्ताच्या ह्या अस्तित्वाच्या लढाईबरोबर आणि लोकशाहीचं कसं दुर्लक्ष आहे आणि नको त्या गोष्टीवर कसं केंद्रित होतं लक्ष. लक्ष्मण गायकवाडचं उचल्या आठवलं मला. त्यांनी उचल्यामध्ये असं लिहिलंय की त्याची म्हातारी आजी वारली, जी पिकपॉकेटिंग करत होती, खिसे कापू होती, आणि ती वारली म्हणून कळल्यानंतर सोलापुरातला मारवाडी सोनार त्यावेळेला म्हणजे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीची गोष्ट, पाच हजाराची पैठणी घेऊन प्रेतावर घालायला गेला, जी पैठणी प्रेताबरोबर जाळण्यात आली.
करत हो. हम्म.
म्हणजे इतकं तिचं प्रेम, तो धसा धसा रडला. ते लक्ष्मण गायकवाडनी सांगितलं की त्याची माड्या त्यांनी जे बांधल्या ते हिच्या जीवावर.
त्या तिच्या बनलं.
मग गुन्हा, समाज, सामाजिक व्यवस्था त्या मारवाड्याला, याच्या चोऱ्या पचवणाऱ्याला गुन्हेगार म्हणत नाही, ही गुन्हेगार म्हणून मेली, खिसे कापू म्हणून.
हम्म.
आणि म्हणून भटक्या विमुक्तातले गुन्हेगार म्हणून आहेत. चोऱ्या पचवण्याची ताकदच नाही. पारधी चोरतो विहिरीवरचं इंजिन, कुणाच्या विहिरीवर नेऊन बसवतो.
शेतातलं पिकाची कणसं चोरतो पण कुणाच्या खळ्यात नेऊन टाकतो, याच्याजवळ शेतच नाही, खळच नाही, पचव चोरी पचवण्याची ताकद नाही. म्हणून चोरी पचवणारा एक वर्ग प्रस्थापितात आहे, त्यांचं संवेदनशीलतेनं प्रबोधन करणे, त्यांना जागृत करणे, त्यांना ही बरोबर. आता इतक्या चोरांना अटक केली, पारध्यांना समजा, रामोशांना, पण त्याची चोरी पचवणाऱ्या कुठल्या सोनाराला, कुठल्या प्रस्थापिताला शिक्षा झाल्याचा इतिहास आहे? आणि म्हणून भटक्या विमुक्ताची गुन्हेगारी जपण्याचं, यांना मजुरीनं चोरी करायला, मजुरीनं गुन्हे, जे दिशांनी सांगितलं की तू माझं ऐकत नाही ते पारध्याची रामोशाची टोळी पाठवतो, मजुरीनं चोरी करायला, मजुरीनं दरोडे, दरोड्याची लपवणार कुठे, तर लपवणारी दुसरी आहे. तर हे जे देणं घेणं आहे त्याच्यामध्ये चोरी करायला भाग पाडणाऱ्याला गुन्हेगार म्हणलंच जात नाही आणि चोरी करणारे हा एक भाग त्याच्यातला आहे. दुसरा भाग असा आहे की लोकशाहीच्या दरम्यान आम्हाला अत्यंत भटक्या विमुक्ताची काय गरज आहे, तर यांच्या अस्तित्वाची लढाई आहे, तर यांचं अस्तित्व सिद्ध करण्याची तातडीनं गरज आहे. आपत्तीग्रस्तांना मदत करण्याचं सरकारी धोरण आहे. भूकंपग्रस्त झाले की ताबडतोब सगळं बाजूला ठेवतात, चौकडून पैसे जमा करा, भूकंपग्रस्ताला मदत करा, पूरग्रस्ताला मदत करा, दुष्काळग्रस्तांना मदत करा. पण ह्या सगळ्या आपत्तीग्रस्ताचं जीवन पिढ्यानपिढ्या जगणारा निराधार आणि गावात घर नाही, रानात शेत नाही अशा भटक्या विमुक्ताला युद्ध पातळीवर मदत करण्याची योजनाच नाही. आणि म्हणून अशी जी गरजवंत आहेत त्याचं जर तुम्हाला उत्कर्षाचं नियोजन, प्रगतीचं नियोजन, माणसात आणण्याचं नियोजन करायचं असेल तर तुम्हाला आधी नियोजनकारांना कळलं पाहिजे की हे लोक कुठे आहेत, किती आहेत. हे जर तुम्हाला नीट कळत नाही, अभ्यास करणारे लोक सात आठ पंधरा कोटी आणि मग हे कुठे कसे विखुरलेले आहेत, यांच्या विकासाचं नियोजन कसं करावं हे करायची इच्छा पाहिजे पहिल्यांदा, पॉलिटिकल will. ती इच्छा असेल समजा आहे, कारण बंधुत्वाने आम्ही बोलून तयार करू, सांगू, नम्रतेनं सांगू, स्ट्रगल करून सांगू, लोकशाहीचा जो काही मार्ग दिला आम्हाला त्याचा विचार करून सांगू. पण करायचं म्हणलं तर तुम्हाला आधी सर्वे करावं लागेल, हे लोक कुठे आहेत, किती आहेत मोजावं लागेल, आणि मग तुम्हाला ते बेघर किती आहेत का. आज पहिली पिढी पंच्याहत्तर वर्षानंतर आउट ऑफ स्कूल असलेले लोक शाळेत चालले आहेत, त्यांच्या शिक्षणाचा दर्जाचा प्रश्नच नाही. आज फक्त खायला मिळतं मिड डे मील म्हणून शाळेत जात आहेत, दर्जा नाही शिक्षणाचा. मॅट्रिक पास पर्यंत, आठवी नववी पर्यंत परीक्षाच नाही, अबकडे येत नाही पण नववी पास.
दहावीमध्ये गळतो. म्हणजे अशा प्रकारची शिक्षणाची अवस्था यांच्यातली आहे. हे जे सगळे आहेत, आता सांगू नये पण आता काय हे तुम्ही शेती विकास केला, शेती विकासासाठी इरिगेशनचे कायदे केले, नद्या नाले अडवले, खाली नद्या नाले कोली पडले, पाणी धरणात जमा झालं. हे धरणाच्या पाण्यावर हक्क पंधरा कोटीचा आहे कुठल्या बाबतीत? पिण्याच्या बाबतीत नाही, मच्छीमारीच्या बाबतीत नाही. कंत्राटदाराचं राज्य आलं तिथे. पूर्वी कुठेही काही नाही मिळालं, भीक नाही मिळाली तरी ओढ्या नाल्याला जाऊन मासे मारून खात होते. आता इथं लायसन होल्डर आले, लायसन होल्डर मासे मारू देत नाहीत पैसे पैसे दिल्याशिवाय. म्हणजे जिथे पावला पावलाला शोषण, अशा परिस्थितीमध्ये हे जगतायत. तर यांच्याकडे तात्काळ प्राधान्यानं लक्ष देण्याची गरज, लोकशाही मानत असू तर आपण प्राधान्यानं लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून यांचा सर्वे होणे, यांना रेशन कार्ड देणे, यांना मतदान कार्ड देणे, यांना आधार कार्ड देणे, याची मोहीम उघडली पाहिजे. तुम्ही जर असे कागदाशी बोलू लागलात आणि कागद मागू लागलात तर यांच्या बाप जन्मात कधी शाळा, बापात शाळेत गेलेला कधी दाखला देऊ शकत नाही. यांच्याजवळ सात बारा उतारा कधीच नाही. कुठे राहत होते हे यांचं यांना माहीत नाही. आमची जन्मतारीख आमच्या आईवडिलांनाच माहीत नाही. आम्ही मास्तरांनी शाळेत लावली ती जन्मतारीख आम्ही समजतो आणि वाढदिवस साजरा करतो. म्हणजे अशा परिस्थितीतल्या लोकांनी, लोक जिवंत आहेत, जिवंत माणसाला निर्जीव कागद कशाला मागता? माणसं बघा, तो भूमिहीन आहे की नाही, तो बेघर आहे की नाही, तो परंपरागत व्यवसाय साधनहीन आहे की नाही, आणि मग त्याला जगण्याचा, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. त्यासाठी म्हणून म्हणतो पंधरा कोटी लोक आहेत, पंधरा कोटी लोकांनी आता हे विस्कळीत आहेत, विचारू शकत नाहीत, परंतु यांनी विचारावं असं माझं मत आहे. विचारलं तर काय उत्तर आहे की पहिल्या पंचवार्षिक योजनेपासून आजपर्यंत पंचवार्षिक योजनेत विकास झाला की नाही, देशाचा संपत्ती निर्माण झाली की नाही, हे निर्माण झालेल्या संपत्तीमध्ये समतेच्या दृष्टिकोनातून पंधरा कोटीचा हिस्सा काय आहे, वाटा कुठं आहे? आणि म्हणून सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो, हा प्रश्न जर विचारला तर काय उत्तर उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. आम्हाला ही लोकशाही पाहिजे, बंधुत्व म्हणणारी, माणूस म्हणवणारी.
धन्यवाद. हो हो
तर या दृष्टिकोनातून भटक्या विमुक्ताकडे समाजाने, शासनाने, विचारवंतांनी बघावं असं मला वाटतं.
हो संपणार ना आता. हो संपणार. नाही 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 काय प्रॉब्लेम, संपणार.